आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यामध्ये बिबट्यांचा वाढता वावर लक्षात घेऊन बिबट्यांची नसबंदी आणि ट्रॅकिंग करण्याबाबतचं पत्र आमदार अमोल खताळ यांनी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांना दिलंय. या पत्रावर कार्यवाही करत वनमंत्र्यांनी नागपूर येथील प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालय यांना प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले होते. तेथूनही तो पुढील मंजुरीसाठी केंद्रीय पातळीवर पाठवला असून केंद्रीय स्तरावर प्रयत्न सुरू असल्याचं आमदार अमोल खताळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. संगमनेर तालुक्यातील डिग्रस येथील प्रगती श्रीराम ही शालेय विद्यार्थिनी शाळेमध्ये जात असताना खेमनर वस्तीजवळ अचानक कपाशीच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं तिच्यावर हल्ला केला आणि तिच्या मानेवर गंभीर जखमा केल्यात. तिला तात्काळ कुटे हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलं गेलं. तिची प्रकृती सध्या स्थिर आहे असं डॉक्टर प्रदीप कुटे यांनी सांगितलंय. तर या जखमी विद्यार्थिनीची विचारपूस आमदार अमोल खताळ यांनी रुग्णालयात येऊन केली आहे आणि कुटुंबियांना धीर दिलाय. तिच्या उपचारासाठी लागणारा संपूर्ण खर्च वन विभागाच्या वतीनं करण्याबाबतचे निर्देश वनाधिकाऱ्यांना दिले आहेत.
दिग्रसमध्ये जो हल्ला झालेला आहे त्या अनुषंगाने आम्ही प्रत्यक्ष जागेवरची आमची रेस्क्यू टीमने जाऊन विदिन एक 2-1 तासामध्ये बिबट्याला पकडण्यात आलेला आहे. त्यानुसार आमच्याकडील सगळे कर्मचारी आम्ही प्रत्येक जेवढा आपल्या संगमनेर तालुक्यातील परिसर आहे त्या परिसरात प्रत्येक ठिकाणी दिवस रात्र आमचे कर्मचारी फिरत आहे व बिबट्या कुठेही दिसल्यास तो तातडीने रेस्क्यू टीम पाठवून त्याला पकडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
आज आपल्या डिग्रस येथील जी प्रगती श्रीराम या शालेय विद्यार्थिनीवरती बिबट्याने जो हल्ला केला होता मागील काही दिवसापूर्वी, तर आज तिची भेट घेण्यासाठी आलो होतो. तिच्या तब्येतीची डॉक्टरांकडे चौकशी केली, ती आता स्थिर झाली असून, परंतु यापूर्वी सुद्धा संगमनेरमध्ये मोठ्या स्वरूपात बिबट्याचे हल्ले होत आहे. त्यावर वन विभागाचे सर्व अधिकारी सुद्धा आले होते. त्यांना सूचना दिल्यात का जिथं जिथं नागरिकांच्या तक्रारी येतील, सूचना येतील, तिथं तात्काळ आपली रेस्क्यू टीम पाठवून त्यांचा बंदोबस्त कसा करता येईल या दृष्टीने सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये सुद्धा मी स्वतः बिबट्यांची नसबंदी करण्यासंदर्भातला एक पत्र वनमंत्र्यांना दिलं होतं आणि त्याचा प्रस्ताव सुद्धा नागपूरकडून केंद्रीय पातळीवरती गेला आहे. त्यामुळे लवकरच तो सुद्धा विषय मार्गी लागेल. परंतु ज्या अशा घटना घडतायत, या घटना घडल्यानंतर त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सुद्धा आम्ही निश्चितच नेहमी सहभागी असतो. त्या कुटुंबाला जी काही आर्थिक मदत सुद्धा आवश्यक आहे ती सुद्धा तिची दवाखान्याचा खर्च तर सर्व वन विभागाच्या वतीने उचलण्यात येईल, परंतु त्यानंतर सुद्धा जी काही तिला मदतीची गरज आहे तर ती सुद्धा देण्याबाबतच्या सूचना वन अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
यावेळी उपवनसंरक्षक अमरजित पवार, वनपरिक्षेत्र अधिकारी सुभाष सांगळे, सागर केदार आणि मोहन ताम्हाणे, डॉक्टर प्रदीप कुटे यांसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते. संगमनेर तालुक्यामध्ये सध्या बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणामध्ये वाढला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर बिबट्याचे वाढते हल्ले रोखण्यासाठी वन विभागानं तात्काळ प्रभावी उपाययोजना कराव्यात आणि जनतेसाठी टोल फ्री क्रमांक जाहीर करावा, असंही आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.